प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 10 सप्टेंबरच्या जबरदस्त भागामध्ये आता मात्र मुक्ताने आत्तापर्यंत सहन केलेला सगळा अत्याचार आत्ता तिने सावनीवरती उलटवलेला आहे आणि सावनीची ज्या कचरपट्टीमधून उचलणी केले त्याच कचरपट्टीमध्ये हकलपट्टी केलेली आहे. इकडे 10 सप्टेंबरच्या भागामध्ये सावनी सांगत असते, अरे मी पण तुला प्रोजेक्टमध्ये मदत केली ना. यावरती मग मात्र आदित्य सांगतो, मम्मा तू जो प्रोजेक्ट केलास ना तो प्रोजेक्ट ॲक्च्युली खराब झाला. नंतर 15 मिनटामध्ये मुक्ता आंटीने जे काही केलं ना ते जरी 15 मिनटातलं असलं ना तरी तो प्रोजेक्ट इतका भारी झाला होता ना की या सगळ्यामध्ये म्हणजे माझ्या शाळेमध्ये सगळ्यांना तो प्रोजेक्ट आवडला, सगळ्या टीचरनी ॲप्रिशिएट केलं, सगळ्या टीचरनी माझं कौतुक केलं. आणि तुला माहिती आहे का, शाळेमध्ये एक खूप मोठा इव्हेंट आहे, त्या इव्हेंटमध्ये माझा प्रोजेक्ट ठेवणार आहेत, माझा प्रोजेक्ट तिकडे सजवून ठेवला जाणार आहे. आणि हे सगळी आयडिया किंवा ही सगळी गडबड किंवा हे सगळं जो धावपळ होती ना ते केलं होतं ते म्हणजे मुक्ता आंटीने, आणि त्यामुळेच मी ही ट्रॉफी तिला डेडिकेट केलेली आहे. असं म्हणत आता सगळ्यांच्या समोर आदित्य आपण मुक्ताला ट्रॉफी डेडिकेट केले हे सांगत असतो. सावनीच्या रागाचा पारा चढत असतो, तर इकडे मुक्ता मात्र आपल्या डोळ्यातील अश्रू पुसत असते. आदित्यच्या तोंडून आपल्यासाठी पहिल्यांदा काहीतरी चांगलं ऐकताना मुक्ताला खूप भारी वाटत असतं. ती हात जोडून आई एकविरीचे आभारच मानत असते. आता सगळेच जण आदित्य हे बोलल्यावरती जोराजोरात टाळ्या वाजवायला लागतात. त्यानंतर लकी म्हणतो, चला चला, it's family photo time, चला फॅमिली सेल्फी, असं म्हणत तो फॅमिली सेल्फी घेण्यासाठी सगळ्यांना एकत्र यायला लागतो. मात्र फॅमिली सेल्फीमधून सावनीला बरोबर वगळलं गेलेलं असतं. सावनीची नुसतीच चिडचिड होत असते. ती रागारागात हे सगळं पाहत बसते. तोपर्यंत लकीने इकडे छानपैकी सगळ्यांची सेल्फी काढलेली असते. आता इकडे आपल्याला दुसऱ्या सीनमध्ये वेगळाच प्रकार दाखवला जातो. मिहिका खूप सारी शॉपिंग करण्यासाठी बाहेर आलेली असते आणि तिने आता मात्र हर्षचं माकडच बनवून ठेवलेलं असतं. बाळाची सगळी खरेदी करताना मिहिका पुढे पुढे, मागे मागे हर्ष आणि त्याच्या हातामध्ये रासभर पिशव्या. मिहिका फोनवरती सांगत असते, मला अजून हे घ्यायचं आहे, मला अजून ते घ्यायचं आहे. हर्ष म्हणतो, भास ना मिहिका, म्हणजे काय चाललंय हे सगळं, हे सगळं खूपच अति होत आहे. यावरती मिहिका म्हणते, का तुम्ही कंटाळलात का, तुम्ही कंटाळलात का शॉपिंग करायला? ठीक आहे, तुम्ही कंटाळला असाल तर तुम्ही माझ्यासोबत शॉपिंग करायची काहीच गरज नाही आहे, पण मला मात्र सगळं छानपैकी हवं आहे, म्हणजे माझ्या बाळासाठी जे योग्य आहे तेच मी खरेदी करणार. अजून माझं ऑर्गॅनिक फूड घेणं बाकी आहे. मी ज्यावेळेला ऑर्गॅनिक फूड खाईल तेव्हाच बाळापर्यंत ऑर्गॅनिक सगळं पोहोचेल ना, त्यामुळे ऑर्गॅनिक फूड घ्यायचं आहे. तुम्हाला जर का त्रास होत असेल तर प्लीज तुम्ही येऊ नका. यावरती हर्ष म्हणतो, तसं नाही, पण बघ ना, तू पुढे पुढे शॉपिंग करत चालली आहेस, किती शॉपिंग करतेस, किती शॉपिंग करतेस, पण या सगळ्यामध्ये मी वेड्यासारखा तुझ्या मागे या सगळ्या बॅगा घेऊन चाललेलो आहे. यावरती मिहिका म्हणते, अच्छा म्हणजे तुम्हाला या बॅगा घेण्याचा त्रास होतोय का? म्हणजे तुम्हाला काय वाटतं की मी प्रेग्नंट आहे आणि मी सगळ्या ह्या बॅगा घेऊन फिरू का? प्रेग्नंट बाईने ओझं उचलायचं नसतं, तुम्हाला माहीत नाही आहे का? आणि मला तुम्ही हे सगळं ओझं उचलायला लावताय, कमालच झाली तुमची, असं म्हणत मिहिका आता हे सगळं बोलत असताना नेमका मिहीर हे सगळं ऐकतो. त्यावरती मग मात्र हर्ष म्हणतो, ठीक आहे, मी सगळ्या बॅगा गाडीत ठेवतो, काय तुला शॉपिंग करायची ती कर. यावरती मिहिका म्हणते, मला अजून ऑर्गॅनिक फूड घ्यायचं आहे, तिकडे जायला पाहिजे, तोपर्यंत ह्या सगळ्या बॅगा गाडीत ठेवून याचा, असं म्हणत ती हर्षचं बरोबर माकड बनवून त्याला आता इकडून तिकडून नाचवत असते. मग हर्ष त्या बॅगा घेऊन गाडीमध्ये ठेवण्यासाठी जातो. तोपर्यंत मिहीर आता कारमधून उतरतो आणि मिहिकाला भेटण्यासाठी तिकडे येतो. त्याला मिहिका प्रेग्नंट आहे ही गोष्ट जिव्हारी खूप लागलेली असते. हर्ष ज्या वेळेला बॅगा ठेवायला निघून जातो, इकडे मिहिका मोबाईलवरती काहीतरी बोलत असते. तोपर्यंत तिकडे आता मिहीर येतो. मिहीरला पाहिल्यावरती मिहिका म्हणते, मिहीर तुझा हात कसा आहे बघू, असं म्हणत ती आता मिहीरचा हात आपल्या हातामध्ये घेण्याचा प्रयत्न करते. मिहीर हात झटकतो आणि ठीक आहे आणि कॉंग्रॅच्युलेशन्स मिहिका. मिहिका म्हणते कॉंग्रॅच्युलेशन्स. आता मिहिकाला कळतच नसतं की हा कशाबद्दल बोलतोय. तर मिहीर सांगायला लागतो, तू प्रेग्नंट आहेस ना, मी तुझं बोलणं सगळं ऐकलं कारमध्ये बसून, कॉंग्रॅच्युलेशन्स, असं म्हणत आता दुखावलेला मिहीर मिहिकाकडे पाहत असतो. मिहिकाला त्याला सगळं क्लिअर करायचं असतं की हे फक्त नाटक आहे, हर्षला मी सगळं अडकवण्यासाठी नाटक केलंय, पण ती काही बोलत नाही कारण मिहीर तोपर्यंत थांबत नाही. मिहीर तिकडून निघून जातो. चिडलेला मिहीर तिकडून निघून गेल्यावरती मिहिकाला खूपच वाईट वाटतं. इकडे आता मुक्ता किचनमध्ये काम करत असते. किचनमध्ये काम करत असणाऱ्या मुक्ताला सारखं सारखं आदित्यने आपल्याला ट्रॉफी डेडिकेट केली हे आठवत असतं. डेडिकेट केलेल्या ट्रॉफीचा सारखा विषय डोक्यात येत मुक्ता आता छानपैकी हसत असते आणि छानपैकी हसत असणाऱ्या मुक्ताला सागर पाहतो आणि तो तिकडे येतो आणि काय एकट्याच गालातल्या गालात हसताय. यावरती मुक्ता म्हणते, बघितलंच ना तुम्ही काय घडलं ते, म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, मला जुना प्रसंग आठवला. मी ज्या वेळेला इकडे सईची कस्टडी सावनीला मिळवून दिली होती, तुमच्या विरोधात जात मी सावनीकडे ही कस्टडी दिली आणि ती कस्टडी सावनीकडे दिल्यावरती मी सईला भेटायला जायचे. मी सईला नेहमी भेटायला जायचे, सईसोबत बोलायचे आणि त्यानंतर सईने मला बेस्ट मॉमची ट्रॉफी दिली होती. तुम्हाला आठवतंय का? ती बेस्ट मॉमची ट्रॉफी अजूनही माझ्या लक्षात आहे, तो क्षण अजूनही माझ्या लक्षात आहे आणि आज तो क्षण मी पुन्हा जगले. म्हणजे ही बेस्ट मॉमची ट्रॉफी नसेल कदाचित, पण आदित्यने माझ्यासाठी ट्रॉफी डेडिकेट केली हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे खरंच सागर, तुम्ही जे बोलताय ना ते सत्यात यायला आता उशीर लागणार नाही. या भिंतीवरती माझा आणि आधीचा सुद्धा एक फोटो लागेल. यावरती सागर म्हणतो, हो, मी म्हणूनच या भिंतीवरती तुमच्या फोटोसाठी जागा ठेवलेली आहे, असं म्हणत सागर मुक्ताचं कौतुक करत असतो. त्यावरती सागर म्हणतो, चला मी तुम्हाला किचनमध्ये काहीतरी मदत करतो.
यावरती मुक्ता सांगते, नको, मागच्या वेळेला किचनमध्ये मदत करण्यासाठी आला होतात आणि सगळा पिठाचा डबा आता सांडून घेतलात. यावरती सागर म्हणतो, या वेळेला नाही असं होणार, मी सांगतोय ना मी तुम्हाला मदत करतो. असं म्हणत सागर आता इकडे मुक्ताला मदत करण्यासाठी येतो आणि पुन्हा एकदा गडबड करून ठेवतो. तिकडे ठेवलेल्या कढईला गरमागरम हात लावतो आणि त्याचा हात चांगलाच भाजतो. हात भाजल्यामुळे तो आता ओरडायला लागतो. मुक्ता म्हणते, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते की या सगळ्यामध्ये कशाला इकडे गडबड बडबड करायला येत आहे, बाजूला व्हा ना, मी किचनमधलं काम करेन ना. असं म्हणत मुक्ता त्याचं बोट आपल्या तोंडात धरते. तोंडात बोट धरल्यावरती सागर आता मजेमध्ये हे सगळं पाहत असतो. एकटक मुक्ताकडे पाहत असतो. मुक्ता म्हणते, काय झालं, बोटाला लागलं ना तुमच्या, मग हसताय कसलं? मग मुक्ता पुन्हा एकदा ते बोट उघडून तोंडातून काढून पाहते. पाहते तर काय, अजिबात कसलाही चटका लागलेला नसतो. सागरने मुद्दाम नाटक केलेलं असतं. यावरती मुक्ता चिडते आणि सागर तुमचं काहीतरीच असं म्हणत सागरवरती आता रागे भरते लाडेक लाडेक. आणि नंतर मात्र आता इकडे सागर म्हणतो, मी तुम्हाला मदत करणार. मुक्ता सांगते, अजिबात नाही, मला मदत करायची काही गरज नाही आहे, निघा इथून. असं म्हणत असताना सागर पुन्हा तिचा हात धरतो. मग रागारागात मुक्ता तिकडे लाटणं घेत नाही, लाटणं घेते आणि सागरवरती ओगारते, आत्ताच्या आत्ता इथून बाहेर निघताय की, असं म्हणत त्याला लाटणं लावून आता मात्र घाबरवण्याचा प्रयत्न करत असताना तिकडे सई येते आणि तीसुद्धा जोराजोरात हसायला लागते. मुक्ता आणि सागरचं गोड भांडण बघून सईला सुद्धा आनंद होतो आणि ती जोराजोरात हसायला लागते. मुक्ता मुक्ताई मुक्ताई असं म्हणत ती आता मुक्ताला चिअरअप करायला लागते. इकडे तोपर्यंत आरतीने लकीजवळ 100 वेळा तू घरी सांग, तू घरी सांग, घरच्यांना सगळं कळलं पाहिजे हे बोलून थकलेली असते आणि मग ती चिडलेली असते. आणि ती लकीला सांगते, लकी तुझं काय चाललंय, म्हणजे मी तुला कधीपासून सांगते की तू तुझ्या घरी सगळं सांग आणि तुझ्यामध्ये हिंमत नसेल तर मी घरी सांगते, इतकं काय लपून छपून सगळं भेटायचं, मला आता हे सहन होत नाही आहे. बरेच दिवस झाले आपण लपून छपून भेटत आहोत आणि त्यामुळे आता मात्र आता मी स्वतःहून मुक्ता मॅमकडे जाणार आहे आणि हे सगळं सत्य सांगणार आहे. तू सांग नाही तर नको सांगूस, मी काही घाबरत नाही आहे. लकी म्हणतो, ऐक ना अगं, असं काही नाही आहे की मला काही घरी सांगायचं नाही आहे, मला घरी सगळं सांगायचं आहे, फक्त मला तुला एक सांगायचं की माझी पण काहीतरी मजबुरी आहे. यावर ती चिडलेली आरती सांगते, हे बघ काय मजबुरी आहे ती मला सांग, त्या सगळ्यावरती साथ द्यायला मी तयार आहे, पण या सगळ्यामध्ये आता मात्र मी गप्प बसणार नाही. काहीही झालं तरीसुद्धा मला हे सगळ्या घरच्यांपर्यंत पोहोचवायलाच पाहिजे, नाहीतर मात्र या सगळ्यामध्ये खूप उशीर होईल.
असं म्हणत चिडलेली आरती आता लकीला धमकवत असते. लकी म्हणतो, ऐक ना, मी तुला जे सांगतोय ते ऐक. मला कोणतीही गोष्ट घरच्यांपासून लपवायचीच नाही आहे, पण ती सांगण्याची एक योग्य वेळ मी शोधतोय. आरती म्हणते, आणि ही योग्य वेळ कधी येणार आहे? यावरती लकी म्हणतो, तेच सांगण्याचा तुला मी प्रयत्न करतोय. माझा खरंच पर्सनल प्रॉब्लेम आहे. म्हणजे बघ ना, माझं शिक्षण तर पूर्ण झालं आहे, पण माझ्याकडे नोकरी नाही आहे. नोकरी नसल्यामुळे आत्ता जर का घरच्यांच्या समोर मी हे सगळं सांगितलं ना, तर ते माझ्यावरती उगाचच रागवतील आणि नोकरी नाही आणि हे उद्योग करतो असं म्हणतील. त्यामुळे मला असं वाटते की मी नोकरी शोधतो, परफेक्ट आधी बनतो आणि त्यानंतर मी तुझी गोष्ट घरी सांगेन, चालेल ना? यावरती आरती म्हणते, तुझी तुझी अशी एक बाजू असली तरी माझी माझी अशी एक बाजू आहे. जोपर्यंत तुला नोकरी मिळत नाही तोपर्यंत आपण भेटायचं नाही आहे. यावरती लकी म्हणतो, ऐक ना आरती, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, तू असं काहीतरी करू नकोस. यावरती आरती म्हणते, मी तुला सांगितलं ना, जोपर्यंत तुला नोकरी मिळत नाही तोपर्यंत आता आपण भेटायचं नाही. तुझे तुझे जसे प्रॉब्लेम आहेत ना तसे माझे माझेसुद्धा प्रॉब्लेम आहेत. असं म्हणत लकीला झिडकारत आरती तिकडून निघून जाते. ज्या वेळेला तुला नोकरी भेटेल ना त्याच वेळेला याच्यापुढे आपण आता भेटायचं आहे असं म्हणते. असं म्हणत ती तिकडून निघून जाते. इकडे आता इंद्रा आणि स्वाती या दोघीजणी बसलेल्या असताना सागर तिकडे येतो. सागरच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन चालू असतो. इंद्रा आणि स्वाती ह्या दोघीजणी सिरियल पाहत असतात. त्यांची नेहमीची सिरियल लागलेली असते आणि त्या दोघीजणी ही पाहत असताना तिकडे आता सागर येतो. सागर म्हणतो, ऐक ना लकी, बरं झालं तू आलास. लकी इकडे ये, मला तुम्हाला खूप मोठं सरप्राईज द्यायचं आहे. मी ना छानपैकी पिक्चरची सगळ्यांसाठी तिकिटं काढून आणलेली आहेत. इंद्रा म्हणते, तिकिटं काढली असलीस ना तरीसुद्धा मराठी पिक्चर असेल ना तरच मी पिक्चरला जाईन. यावरती आता इकडे सागर म्हणतो, हो मम्मी, मराठीच पिक्चर आहे आणि पिक्चर पण खूप छान आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी छानपैकी पिक्चरला जायची तयारी करा. यावरती स्वाती म्हणते, हो दादूस, म्हणजे ही आमची सिरियल संपू दे, ही सिरियल संपली की आम्ही पिक्चरला जाऊ. यावरती सागर विचार करतो, अरे देवा, म्हणजे ह्या तर जळी जायला पण तयार नाही आहेत, म्हणजे ह्यांचं चाललंय तरी काय? मी यांना सिनेमाला पाठवण्याचं प्लॅनिंग करतोय आणि ह्या सिरियल बघण्याचं प्लॅनिंग करतायत. मग सागर म्हणतो, ऐक ना स्वाती, अगं तू आत्ता जर का सिरियल बघित बसलीस ना तर मात्र तिकडे पिक्चर संपून जाईल. निघा निघा, आत्ताच्या आत्ता तुम्ही सगळ्यांनी निघा आणि पिक्चरला जा. यावरती इंद्रा म्हणते, चला आपण सगळ्यांनी पिक्चरला जाऊया. लकी चल, सगळ्या सागऱ्या तू मुक्ताला सांग. यावरती सागर म्हणतो, माझा एक प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, म्हणजे मी तिकीटं तर काढून आणलेत पण त्याच्यामध्ये 2 तिकीटं कमी आहेत, त्यामुळे 2 तिकीटं कमी आहेत. तर इकडे आता इंद्रा सांगते, स्वाती आपण एक काम करूया का, आपण दोघीजणी नको जाऊया, आपण दोघीजणी थांबूया इथे, सिरियल बघूया. स्वाती म्हणते, मम्मी मला तर काय प्रॉब्लेम नाही आहे. यावरती आता इकडे सागर म्हणतो, नाही नाही असं कसं, तुम्ही दोघींनी पिक्चर बघायला जायलाच पाहिजे. माझा ना एक ऑन कॉल आहे, म्हणजे आता माझी महत्त्वाची मीटिंग आहे, त्याचा एक कॉल आहे आणि त्यामुळे मी त्या कॉलवरती बिझी राहणार आहे आणि मुक्ताला पण काहीतरी काम आहे असं मुक्ता म्हणत होती. तर मला असं वाटतंय की आम्ही दोघंजणं घरी थांबतो आणि त्यानंतर तुम्ही मात्र जा ना पिक्चरला, असं म्हणत आता मुद्दाम मुक्ताला आणि त्याला एकत्र टाईम स्पेंड करता यावा यासाठी सागरने केलेली युक्ती इकडे आता स्वातीला समजते. स्वाती विचार करते, अच्छा म्हणजे दादूस तर खूपच मोठा छुपा रुस्तम निघालेला आहे. या दादूसने त्याला आणि मुक्ताला एकत्र वेळ मिळावा म्हणून आम्हाला बाहेर काढण्याचं प्लॅनिंग केलंय. आणि आता एक्साइटेड झालेला सागर सांगतो, जा जा लकी निघ जा, जा मम्मी निघ जा, मुलांना पण तयार करा, असं म्हणत घाई घाई करत तो आता इकडे इंद्राला मुलांना तयार करायला पाठवतो. इंद्रा म्हणते, ठीक आहे स्वाती चल आपण पण जाऊया, असं म्हणत मग आता इंद्रा आणि लकी तयार होण्यासाठी जातात. त्यावेळेला स्वाती आता इकडे येते आणि दादूस प्लॅनिंग तर खूपच भारी केलंस बरं का, मुक्ताला आणि तुला टाईम स्पेंड करण्यासाठी मला तुझी आयडिया मात्र भरपूर आवडली, असं म्हणत ती आता मुद्दाम इकडे आता सागरचे पाय खेचत असते. आणि त्यावेळेला ती म्हणते, पण एक गोष्ट तू विसरलेला आहेस ती म्हणजे सावनी. म्हणजे जरी तू आम्हाला बाहेर काढलंस ना तरी ती सावनी इकडे आहे, पण तिची काळजी तू करू नकोस, मी आहे ना, मी त्या सावनीला कशी इकडून बाहेर जायला सांगते ते तू बघच, असं म्हणत आता मात्र ती सागरला मदत करत असते. सागर म्हणतो, thank you thank you Swati, मला या सावनीचंच टेन्शन होतं, असं म्हणत तो आता स्वातीचे आभार मानतो आणि तिकडून आता मुक्तासाठी गिफ्ट देण्यासाठी निघून जातो. हे सगळं चालू असताना सावनी तिकडे येते. सावनी आल्यावर ती स्वाती आता तिला सांगते, अगं सावनी आम्ही सगळेजणांना बाहेर पिक्चर बघायला चाललोय, तर तू सुद्धा घरामध्ये बोरच होशील ना, तर एक काम कर ना, तू तुझ्या मैत्रिणींसोबत पिक्चरला जा बरं, तुझ्या मैत्रिणी आणि तू तुम्ही पिक्चरला जा आणि आम्ही आमच्या पिक्चरला जातो, कारण आमच्यासोबत तुला कंटाळा येईल ना, असं म्हणत मुद्दाम स्वाती आता इकडे सावनीला मैत्रिणींसोबत पिक्चरला जा असं सांगत असते, जेणेकरून सागर आणि मुक्ता यांना एकत्र वेळ मिळेल. त्यावरती आता स्वाती निघून गेल्यावरती इकडे इकडे विचार करत बसलेली असते ती म्हणजे सावनी. आणि सावनी विचार करते, काय गं मला काय मूर्ख समजता काय, म्हणजे सागर आणि मुक्ता या दोघांना त्यांचा मी टाईम मिळावा, प्रायव्हसी मिळावी यासाठी तुमची ही सगळी धडपड चालली ना, मला काही ही गोष्टी कळत नाहीत असं वाटलं का? मला सगळ्या गोष्टी कळतात आणि या सगळ्यामध्ये मला समजलंय की तुम्ही सगळेजण फक्त आणि फक्त हे सगळं त्या दोघांना एकांत मिळावा म्हणून करताय आणि मी या दोघांना एकांत मिळू नये यासाठी प्रयत्न करणार आहे. तू आता बघशीलच स्वाती मी काय करते ते, असं म्हणत सावनी आता या सगळ्यामध्ये मुक्ता आणि सागर यांनी जो प्लॅन केलेला असतो तो प्लॅन फ्लॉप करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत असते. काहीही झालं तरी या दोघांचा प्लॅन काही आपण यशस्वी होऊ द्यायचा नाही हा तिचा जबरदस्त हे असतो आणि त्यानुसार ती आता पुढचा कार्यक्रम करणार असते. पण तिला माहीत नसतं या सगळ्यामध्ये तिचा पंगा मुक्तासोबत पडलेला आहे आणि मुक्ता तिला या सगळ्यामध्ये अचूक धडा शिकवणार असते. आता मुक्ता रूममध्ये येते.
तर मुक्ताच्याच टाईपची फुलाफुलांची एक सुंदर साडी तिकडे आता सागरने ठेवलेली असते आणि सागरने त्यासोबत चिठ्ठी लिहिलेली असते. तोपर्यंत सगळेजण सिनेमाला निघून गेलेले असतात आणि सागर आणि मुक्ताला असं वाटतं की सावनीसुद्धा निघून गेलेली आहे, पण सावनी घरातच लपून बसलेली असते. इकडे तोपर्यंत मुक्ता ती साडी पाहते, साडीच्या सोबतची चिठ्ठी पाहते. चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की ही साडी नेसून तुम्ही मला टेरेसवरती भेटायला या. आणि टेरेसवरती सागरने छानपैकी मुक्ताला welcome करण्यासाठी डेकोरेशन केलेलं असतं. सुंदर डेकोरेशन आणि आता कॅन्डल लाईट याच्यामध्ये मुक्ताची एंट्री होणार असते आणि त्यासाठी सागर खूप एक्सायटेड असतो. मुक्तासुद्धा या सगळ्यासाठी खूप एक्सायटेड असते. हातामध्ये ती चिठ्ठी घेते, ती चिठ्ठी आपल्या उराशी कवटाळते आणि सागर तुम्ही काहीच काळजी करू नका, मी छानपैकी तुमच्यासाठी तयार होऊन येत आहे असं म्हणते. त्यासाठी साडी तिकडे काढून ठेवते आणि मग ती वॉशरूममध्ये फ्रेश होण्यासाठी जाते. ज्या वेळेला ती आता वॉशरूममध्ये जाते त्याच वेळेला इकडे एंट्री करते ती म्हणजे सावनी. सावनी एंट्री करते आणि ते विचार करते, अच्छा म्हणजे ही साडी नेसून ह्या वरती जाणार हा यांचं प्लॅनिंग आहे, तर तिचं हे प्लॅनिंग मी कधीच यशस्वी होऊ देणार नाही असं म्हणत सावनी आता आतमध्ये एंटर करते आणि मुक्ताची साडी असते ती चोरून तिकडून घेऊन निघून जाते. तोपर्यंत इकडे आता सागर मुक्ताची वाट पाहत खाली असतो आणि तो मुक्ताची वाट पाहत टेरेसवरती उभा असताना इकडे आता कॅन्डल लाईट केलेले असतात, खूप अंधार असतो आणि त्यामुळे सागरला नक्की कोण आले हे माहीत नसतं. इकडे मुक्ता वॉशरूममधून येते आणि साडी कुठे गेली म्हणून इकडे तिकडे पाहायला लागते, पण तिला साडी काही कुठे दिसतच नाही. आता नक्की साडीचं काय झालं, साडी कुठे गेली हे मुक्ताला कळत नसतं आणि ती साडीचा शोध घेत घेत आता सावनीपर्यंत पोहोचणार असते. तोपर्यंत सावनी ती साडी नेसून साधारण मुक्तासारखी हेअरस्टाईल करून मुक्तासारखीच तिकडे येऊन उभी राहते, जेणेकरून सागरचा गैरसमज व्हावा आणि सागरने मुद्दाम आपल्याला मुक्ता म्हणून मिठी मारली आणि त्याच वेळेला तिकडे आता मुक्ता येईल आणि मुक्तासमोर हा सगळा प्रकार येईल, मग मुक्ता सागरवरती चिडेल. या दोघांच्यामध्ये भांडणं करण्यासाठी सावनीचा हा प्लॅन असतो आणि तसंच अर्ध अर्ध घडत असतं. मुक्ता आता बाहेर येते, साडी नाही बघते आणि त्यानंतर ती साडीचा शोध घेण्यासाठी इकडे तिकडे पाहायला लागते आणि ती आता डायरेक्ट टेरेसवरती येणार असते. तोपर्यंत मुक्ता जोपर्यंत टेरेसवरती येणार असते तोपर्यंत सागर इकडे सांगत असतो, मुक्ता तुम्ही आलात, मला माहिती आहे तुम्ही खूपच सुंदर दिसत असाल, कसं आहे ना म्हणूनच मी तुम्हाला येताना पाहिलंच नाही, जिन्यावरून मी तुमच्याकडे पाहण्याचा मोह टाळला, कारण मला माहिती आहे तुम्ही खूप छान दिसत असाल. याआधीसुद्धा जेव्हा जेव्हा मी तुम्हाला खूप सुंदर दिसत असताना पाहतो ना तर माझी विकेटच जाते, त्यामुळे मी ठरवलं होतं की आत्ता तुम्ही टेरेसवरती आल्याशिवाय तुम्हाला पाहायचंच नाही आहे. आणि त्याआधी ना मला तुम्हाला माझ्या मनातली खूप खूप गोष्ट महत्त्वाची सांगायची आहे. माझ्या मनात जे काही आत्तापर्यंत साचलेलं आहे ते सगळं तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचं आहे.
असं म्हणत सागर आता मुक्तासोबत बोलायला लागतो आणि तो म्हणतो, खरं सांगू का तर तुम्ही खूपच सुंदर दिसताय. जरी तुमच्याकडे पाहिलं नसलं तरीसुद्धा मला कळतंय की तुम्ही खूप सुंदर दिसताय. असं म्हणत तो सांगतो, माझ्या मनातली गोष्ट तुम्हाला सांगण्याच्या आधी मला तुम्हाला एक मिठी मारायची आहे. असं म्हणत तो आता इकडे मुक्ताला मिठीमध्ये घेण्यासाठी खूप उत्सुक झालेला असतो आणि सावनीच्या समोर येऊन उभा राहतो. एक एक पाऊल पुढे टाकत आता इकडे सागर सावनीच्या दिशेने येत असतो आणि फायनली तो सावनीच्या खांद्याला धरतो आणि मुक्ता मुक्ता असं म्हणत तो आता मुक्ताला समजून सावनीला मिठीत घेणार. तितक्यात मुक्ता टेरेसवरती येते आणि सगळ्या लाईट्स ऑन करते. मुक्ताने लाईट्स ऑन केल्यावरती मग मात्र सावनीचा चेहरा आता सागरसमोर येतो आणि तू सावनी तू असं म्हणत सागर गडबडतो. तितक्यात तिथे मुक्ता येते टाळ्या वाजवत. हो याच. यावरती सागर एक्सप्लेनेशन द्यायला लागतो. मुक्ता ऐका ना, मला वाटलं तुम्ही आहात म्हणून मी तिला जवळ घेण्यासाठी गेलो. मुक्ता ऐका ना असं म्हणत तो मुक्ताला एक्सप्लेनेशन द्यायला लागतो. मुक्ता हात करून त्याला या एक्सप्लेनेशनची काहीच गरज नाही आहे असं समजावून सांगते, कारण सावनीचे डावपेच तिला बरोबर कळलेले असतात. मग आता मुक्ता सांगते, लाज नाही वाटत का? माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी आणलेली साडी तुम्ही नेसतेत. म्हणजे कसं आहे ना, साडी तर तुम्ही नक्कीच चोरू शकता, पण माझा नवरा माझ्यापासून तुम्ही कधीच चोरू शकत नाही आहे. लक्षात ठेवा, माझ्या नवऱ्याला माझ्यापासून हिरावून घेण्याचा प्रयत्न केला तर गाठ मात्र माझ्याशी आहे. असं म्हणत मुक्ताने सावनीला जबरदस्त इशारा दिलेला असतो. पण ऐकेल तर ती सावनी कुठची? आणि मुक्ता इकडे थांबत नाही, ती आता सावनीच्या थोबाडीत देते. सावनीच्या थोबाडीत ती सांगते आणि सांगते की ज्या ठिकाणाहून तुला आणले ना कचरपट्टीत, त्या ठिकाणी तुला सोडण्याचा मी अजिबात कमी करणार नाही, कारण तू साडी तर चोरू शकतेस पण माझा नवरा माझ्यापासून बिलकुल चोरू शकत नाही. असं म्हणत तिने आता सावनीला जबरदस्त झटका दिलेला असतो. सावनी म्हणते, कुठचा नवरा, काय नवरा, ज्याला मी सोडले तो तुझा नवरा आणि जी माझी मुलं तू आपली आपली म्हणतेस ते. असं म्हणत सावनी आता मुक्ताला कमीपणा घेण्याचा प्रयत्न करते. यावरती मुक्ता म्हणते, खबरदार, माझा नवरा माझ्या फॅमिली यांच्यापासून लांब राहा, नाहीतर मगाशी सांगितल्याप्रमाणे कचरपट्टीत सोडायला मला वेळ लागणार नाही. असं म्हणत मुक्ताने सावनीचा माज पुरेपूर उतरवलेला असतो.